नवापूर बीएड महाविद्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी. महापुरुषांचे विचार याचे विद्रुपीकरण न करता आत्मसात करा, डॉक्टर मंदा मोरे. आदिवासी सेवा सहाय्यक प्रशिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्यानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील सांस्कृतिक विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, प्रमुख व्याख्याते डॉक्टर मंदा मोरे, प्रमुख अतिथी ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमापूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी तसेच सहयोगी प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. या प्रसंगी रोहन गावित, आजेश भवरे, स्वाती गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात डॉक्टर मंदा मोरे यांनी सार्वजनिक कार्यक्रमाचे विद्रुपीकरण थांबवा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे तसेच साहित्याचे चिंतन समाजाच्या खोलपर्यंत पोहोचवा असे आवाहन केले. अध्यक्ष मनोगतात डॉक्टर संजय अहिरे यांनी विश्वबंधुत्वाची जाणीव ठेवून महापुरुषांचे विचार अंगी करावेत असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऋषिकेश पाडवी तर आभार स्मिता गावित यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत पाडवी, आरती गावित, नितीक्षा गावित, विद्या गावित, अंजली वळवी, आकांक्षा वळवी, योगेश गावित यांनी प्रयत्न केले.
लोकमान्य टिळक यांना मी अभिवादन करतो. तसंच शब्दांची खाण, शब्दांची खाण आणि महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण आणि महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, तसे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी झुकते माझी मान, सदैव माझी चरणी झुकते माझी मान, असे यांना मी अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला मी सुरुवात करतो. First of all, thank you sir, giving me opportunity sir, say my thoughts and express my thoughts. Respected principal sir, respected teachers and on the dais and off the dais, and hello all dear my friends. Today I got such a nice opportunity by principal sir and express my way about Loksahir Annabhau Sathe. Loksahir Annabhau Sathe was born on 1st August 1920 and
अनेक बाबी आपण बघतो, त्यांचं सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्य असेल, या प्रत्येक कार्याचा उहापोह आपण बऱ्याच वेळेला केलेला आहे आणि आपण नेहमीच करत असतो, बरोबर?
टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला, सार्वजनिक शिव जयंती सुरू केली. यामागचा उद्देश त्यांचा काय होता? तर तो काळ जो होता तो इंग्रजांच्या राजवटीचा काळ होता. लोकांना एकत्र येण्याची, इंग्रजांच्या पासून जर आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं असेल, गुलामगिरी आपल्याला झुगारून द्यायची असेल तर वैचारिक क्रांती झाली पाहिजे. आणि ही वैचारिक क्रांती करण्यासाठी लोकांना एकत्र आणणं गरजेचं आहे, लोकांना एकमेकांचे विचार जाणून घेणं गरजेचं आहे. हे सगळं सगळं करण्यासाठी अगदी चांगल्या हेतूने त्यांनी शिवजयंती, गणेशोत्सव सुरू.
लोकमान्य टिळक. तसेच दीड दिवसाची शाळा करून जगप्रसिद्ध कादंबरी लिहिणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक विचारवंत होते. त्यांनी आपल्या कथा, कादंबरी यांच्या लेखणीतून त्या काळी होणाऱ्या बहुजन वंचित लोकांचे जे अत्याचार होते, त्यांनी आपल्या लेखणीतून सर्वांना सांगितलं, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नेत्यास मी विनम्र
प्रमुख नेते ओळखले गेले होते. त्याचे कार्य केवळ राजकारणापुरतेच नव्हते, तर त्यांनी समाज, शिक्षण आणि धर्म या क्षेत्रात प्रबोधनाचे कार्यसुद्धा केले. मंडालयाच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य या नावाचा एक ग्रंथसुद्धा लिहिला. तसेच केसरी आणि मराठा या वृत्तपत्राच्या माध्यमाच्या सहाय्याने समाजसुद्धा जागविला. तसेच शिवजयंती आणि गणेश उत्सवसारख्या सार्वजनिक सणांचे आयोजन करून लोकांमध्ये एकजूट निर्माण केली. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाज दलित, अनाथ आणि बहुजन समाज जो होता, त्या बहुजन समाजासाठी अण्णाभाऊ साठे यांनी कार्य केलेलं आहे. कारण ज्यावेळेस आपण म्हणतो की एखाद्याला दीड दिवस शाळा शिकल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य लिहिण्याची उर्मी, प्रतिभा जी निर्माण होते, त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे जगात अत्यंत प्रतिभावान असे लेखक होते, कवी होते आणि त्यांनी पोवाडे सादर केले, असे पोवाडेसुद्धा त्यांनी सादर केले, म्हणून त्यांना लोकशाहीर असे म्हणतात. समाजात राहून समाजाचे चटके सोसणारा माणूस म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याकडे पाहिलं जात असतं. ज्यावेळेस आपण म्हणतो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना ज्यावेळेस समाजामध्ये वास्तव जे होतं ते वास्तवाचं भान झालं आणि आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही जाणीव निर्माण झाली आणि त्या जाणीवेच्या पोटी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मराठी साहित्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं जे साहित्य.
प्राध्यापक नितीन कुमार माळी, NazarBaazNews, नवापूर.